आपण गुढीपाडव्याला नवीन वर्ष का साजरं करतो हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? चला तर मग जाणून घेऊया. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली. म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच. प्रभू श्रीरामांनी फाल्गुन अमावस्येला रावणाचा वध केला व लंकेवर विजय मिळवला. तो विजयोत्सव चैत्र शुद्ध प्रतिपदेला सर्वत्र गुढी व ध्वज उभारून मोठ्या आनंदाने साजरा केला गेला. तसेच याच दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षांचा वनवास संपला होता. गुढी म्हणजे विजयध्वज आहे. या दिवशी आपण कडुलिंब आणि गुळाचे एकत्रित सेवन करतो. गोड आणि कटू अनुभव हे दोन्ही स्वीकारणं या प्रथेमागे आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी कोणत्याही चांगल्या गोष्टी सुरुवात करणं हे शुभ मानले जाते. चला तर मग उत्साहाने स्वागत करूया आपल्या नवीन वर्षाचे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Dnyanseva Pratishthanला फॉलो करा.